दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पाथर्डी फाटा Nashik येथे अतिक्रमण विभागाची पुन्हा एकदा धडक कारवाई करण्यात आली. कुठलीही पूर्वसूचना, नोटीस किंवा माहिती न देता विभागाने ही कारवाई केली आहे. या कारवाईत जनता स्वीट्स यांना लाखो रुपयांचे नुकसान सोसावे लागले. हातावर कामे घेऊन पोट भरणाऱ्या अनेक मजुरांच्या गाड्याही जप्त करण्यात आल्या आहेत. नागरिकांचा सवाल आहे की अतिक्रमण विभागाची ही मनमानीच का सुरू आहे? यावेळी आमचे प्रतिनिधी विजय बागुल यांनी थेट अतिक्रमण विभागाच्या जयश्री बैरागी मॅडम यांच्याशी संपर्क साधला व थेट त्यांना सवाल केला असता की सर्व अतिक्रमण का काढत नाही, जनता स्वीट्सच का काढलं, मग बाकीचं का नाही? यावर त्यांचे उत्तर मिळाले की सर्व अतिक्रमण काढणार आहोत, सध्या फक्त जेवणाला गेले आहे, नंतर येऊन काढणार आहेत. मात्र नागरिकांचा प्रश्न कायम आहे. एका लाईनमध्ये अतिक्रमण काढणं अनिवार्य असताना सेंट्रल बँकेसमोरचं अतिक्रमण का शाबूत आहे? कुठेतरी पाणी मुरतंय का? अतिक्रमण विभागाने याचा गांभीर्याने विचार केला नाही तर नागरिक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.